नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
बहुजन रयत परिषदेच्या वतीने अनुसूचित जाती उपवर्गीकरण हक्क परिषद संपन्न. अहिल्यानगर. महाराष्ट्र शासनाच्या प्रस्तावित अनुसूचित जातीमध्ये अ ब क ड वर्गीकरण अंमलबजावणी होण्यासाठी बहुजन परिषदेच्या वतीने अहिल्यानगर येथे उपवर्गीकरण हक्क परिषद 10 एप्रिल रोजी संपन्न झाली. दिनांक 20 मे रोजी मुंबई येथे होणाऱ्या उपवर्गीकरण मोर्चासंदर्भात समाज जागृती म्हणून बहुजन रयत परिषदेच्या वतीने बहुजन रयत परिषदेचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांच्या उपस्थितीमध्ये व प्रदेशाध्यक्ष कोमलताई ढोबळे साळुंखे यांच्या अध्यक्षतेखाली उपवर्गीकरण हक्क परिषद संपन्न झाली. मोर्चाला येताना कोणती काळजी घ्यावी या संदर्भात ॲडव्होकेट राम चव्हाण यांनी मार्गदर्शन केले. उपवर्गीकरण हक्क परिषदेची आवश्यकता का आहे, दुर्लक्षित झालेल्या इतर समाजाला आरक्षण का व कसे मिळावे या संदर्भात विस्तृत मार्गदर्शन मारुती वाडेकर यांनी केले. त्याचप्रमाणे वर्गीकरणामध्ये मातंग समाजास किती टक्के आरक्षण मिळावे या संदर्भात कोमलताई साळुंके यांनी अभ्यासपूर्ण असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या शेवटी बहुजन रयत परिषदेचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांनी समाजाला संबोधित करताना मिळालेल्या हक्काचा कशाप्रकारे समाज सुधारण्यासाठी किंवा प्रबोधनासाठी वापर केला पाहिजे, समाजाने आपली प्रगती कशी केली पाहिजे याविषयी मार्गदर्शन केले. सदर उपवर्गीकरण हक्क परिषदेचे आयोजन बहुजन परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक नामदार साठे तसेच अहिल्यानगर मातंग समाजाच्या वतीने केले. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी बहुजन रयत परिषदेचे इंजिनियर विलास सूर्यवंशी तसेच रवी कनगरे आदींनी परिश्रम घेतले. उपवर्गीकरण हक्क परिषदेचे बहुजन रयत परिषदेचे दक्षिण व उत्तर अहिल्यानगर अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक राहुल जाधव यांनी केले तर प्रास्ताविक साठे सर यांनी केले. परिषदेमध्ये नाशिक विभागाचे साहेबराव शृंगार, रवींद्र पाटील, अनिल बाविस्कर, धनंजय जाधव, महिला प्रतिनिधी ही उपस्थित होत्या. तसेच अहिल्यानगरचे पुरस्कारप्राप्त नामदेवराव चांदणे, श्रीमती सखुबाई बोरगे, बाबासाहेब साठे, संतोष साळवे, संदीप पवार, सत्यवान नवगिरे, मराठीचे उमेश साठे, बापू गायकवाड, संजय भिसे, विजय वडागळे, भगवानराव गोरखे व दलित महासंघाचे सुनील उमाप, अशोकराव शेलार, बाबासाहेब शेलार व इतर असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. सदर उपवर्गीकरण परिषदेमध्ये प्रचंड संख्येने मातंग समाज उपस्थित होता.
उपस्थित सर्व मान्यवर, या ठिकाणी एवढ्या लांबून उपस्थिती दाखवून आपण सर्वजण सकल मातंग समाजाच्या बैठकीला उपस्थित राहिलात याबद्दल अंतःकरणापासून आपल्या सर्वांचं मी आभार मानतो. या निमित्तानं नांदेडवरून या आपल्या चर्चेसाठी वाडेकर साहेबांनी विस्तारानं भाग घेतला आणि आजपर्यंत काय झालंय, काय घडलंय याच्याबद्दलची माहिती सांगितली. माननीय चव्हाण वकील साहेबांनी कायदेशीर तरतूद काय आहे याबद्दलची भूमिका कशी मांडलेली आहे, त्याला कसं कायद्याचं स्वरूप आलेलं आहे याबद्दलची माहिती विस्तारानं आपल्या समोर ठेवलेली आहे. कोमल साळुंखे यांनी याबद्दलची भूमिका टेक्निकली समाजाच्या हिताबद्दल कशी आहे, सर्व संघटनांनी सखल मातंग समाजाच्या आव्हानाला स्वागत करून कसं पुढे गेलं पाहिजे याच्याबद्दलची भूमिका मांडलेली आहे. यामध्ये देशभरात सत्तेत असलेला जो सहभाग आहे तो सहभाग वस्तादांचे आडाखे जर विचारात घेतले तर सुप्रीम कोर्टाला देखील चॅलेंज करणाऱ्यांची संख्या जास्त आहे. सुदैवानं आपल्याकडं असलेला मोबाईल फेसबुकवर वापरून, इंटरनेटवर वापरून, आपला ईमेल चालू ठेवून, आपल्या एकट्याची ताकद 10 जणांची करून अतिउत्साहानं दोन्ही हात ज्या वेळेला माणूस वर करतो त्यावेळेला त्याची ताकद वाढते. ती वाढवणारी ताकद आपण कशी निर्माण करणार याच्याबद्दल आपण विचार केला पाहिजे.
मित्रांनो, या राज्याचे सकल मातंग समाज यांचे समन्वयक राज्याचे मारुती वाडेकर साहेब, त्यांच्याबरोबर असलेले ॲडव्होकेट राम चव्हाण साहेब, आणखी कोणी आलं का? तर हे गेल्या महिन्यापासून राज्यामध्ये तर फिरतायत, परंतु 12 मार्चला मी आदरणीय माझे आणि राज्याचे मार्गदर्शक आदरणीय ढोबळे साहेब यांच्या समवेत 12 तारखेला मुंबई या ठिकाणी जी बैठक या सर्वांनी घेतली आणि त्या बैठकीला मी उपस्थित होतो साहेब. तर राज्यातील माजी आमदार, विद्यमान आमदार आणि वेगवेगळे राज्यातले पदाधिकारी समाजाचे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी असं त्या ठिकाणी निर्णय घेतला की 20 मेला आपल्याला मोर्चा काढायचा आहे. कशासाठी? तर 1 ऑगस्ट 2024ला जो कोर्टाचा निर्णय झालेला आहे की ज्या अनुसूचित जातीचं उपवर्गीकरणाचे जे अबकड व्हायला पाहिजे त्या संदर्भात निर्णय झाला आणि त्याची अंमलबजावणी व्हावी, तर ती या शासनाने केली नाही. मग 59 जातीचा अबकड वर्गीकरण करण्यासाठी आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय ढोबळे साहेब फार पूर्वी एक 8-10 वर्षापूर्वी मला असं वाटतं अकलूजचे रामभाऊ साठे होते आणि साहेब जाता जाता औरंगाबादवरून का हे आपण ही लढाई लढली पाहिजे वर्गीकरणाच्या संदर्भात आणि म्हणून हायकोर्टात दिल्लीमध्ये आपण गेलो पाहिजे. आणि मला तो आठवतोय म्हणजे त्यावेळी तर साहेब दिल्लीला जाऊन त्यावेळी ते कोर्ट मॅटर केलं होतं पहा आणि तो निकाल उपवर्गीकरणाचा लागला 1 ऑगस्ट 2024ला आणि ही अंमलबजावणी होत नाही. आणि म्हणून राज्यामध्ये आपण सर्वांनी संघटना, पक्ष वगैरे सर्व बाजूला ठेवून या 59 जातीचं आरक्षणाचं वर्गीकरण व्हावं म्हणून आपण हा लढा उभारायचा आहे. आणि मग ते त्या ठिकाणी ठरलं का प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्याला त्या त्या समाजाच्या नेत्यांनी निवेदन द्यायचं की आमचं अंमलबजावणी झाली पाहिजे, याच्यासाठी तालुका स्तरावरती द्यायचं आणि अशा पद्धतीने आम्हाला सर्वांना मार्गदर्शन केलं. आणि मग नंतर ठरलं या ठिकाणी आम्ही जिल्ह्यामध्ये या ठिकाणचे भारत पवार होते माझ्याबरोबर, नंतर शिर्डीचे मला असं वाटतं हे होते काय आपले त्रिभुवन होते, असे 2-4 कार्यकर्ते होते. आणि मग ठरलं की आपण जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये हे निवेदन द्यायचं.
सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्वच पदाधिकारी बंधू भगिनींना माझा मानासन्मानाचा नमस्कार. आज या ठिकाणी आपण काही महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यासाठी या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. आपल्या सर्वांना माहीत असेलच की मातंग समाजाला वर्गीकरणानुसार आरक्षण मिळावं यासाठी 20 तारखेला मुंबई येथे सकल मातंग समाजाच्या वतीनं महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्या संदर्भात आणि एकूणच मातंग आरक्षणाबद्दल समाजात प्रबोधन करण्यासाठी बहुजन रयत परिषद विविध ठिकाणी आरक्षण हक्क परिषद घेत आहे. मातंग समाज हा विकासापासून कायमच वंचित राहिलाय. समाजाच्या न्याय हक्कासाठी आपल्या संघटनेनं अनेक आंदोलनं केली आणि ती यशस्वी करून दाखवलेली आहेत. संघटनेचं काम आणि संघटनेचं नाव महाराष्ट्रभर पोहोचले. बहुजन रयत परिषद या नावातच सर्व समावेशकता आहे, एकी आहे, या नावातच ताकद आहे, प्रचंड ऊर्जा आहे. असं म्हणलं जातं की नावात काय आहे? नाव ही आपली ओळख असते, त्या नावामागं एक इतिहास असतो. मुळात नाव घेण्यासारखं जर आपण काम करत असू तर आपलं नाव अभिमानानं घेतलं गेलं पाहिजे, नावाचा उल्लेख झालाच पाहिजे. बहुजन रयत परिषद या आपल्या संघटनेला 40 वर्षाचा इतिहास आहे. एवढी वर्ष संघटना ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता बहुजन समाजाच्या हक्कासाठी लढते. पोलीस केसेस दाखल करतील, तुरुंगात बसावं लागल, मग आपलं कसं होणार? या पळपुट्या विचारांना आपल्या कार्यकर्त्यांनी कधीच थारा दिलेला नाही. संघटनेच्या एका छताखाली येऊन आपण अनेक आंदोलनं केली आणि त्या अर्ध्यावर न सोडता निकाली काढली. आणि आता जर समाजाच्या हितासाठी संघटना गावोगावी जाऊन आरक्षणासंदर्भात समाज प्रबोधन करत असेल तर तिथं आपल्या संघटनेचं नाव नसेल तर काय उपयोग आहे? बहुजन रयत परिषद हे नाव काही 1-2 वर्षात तळागाळापर्यंत पोहोचलेलं नाहीये. त्यासाठी 40 वर्षापेक्षा जास्त काळ संघर्ष करावा लागलेला आहे. त्यामुळं मला असं वाटतंय की किमान स्थानिक पातळीवर मातंग समाज आरक्षणासंदर्भात बैठका घेत असताना आपल्या संघटनेचा बॅनर तिथे लागला पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी आग्रही राहिलं पाहिजे. ज्यावेळी महामोर्चा निघेल तेव्हा तो सकल मातंग समाज या नावानंच निघेल. त्यावेळी संघटनेचं नाव वापरावं असं माझं बिलकुल म्हणणं नाही.
सर्व स्टेजवरचे मान्यवर आणि नाशिकवरून वेगवेगळ्या भागातून आलेले सर्व कार्यकर्ते आणि सकल मातंग समाजाचे नगरमधून आलेले सर्व बंधू भगिनी, आज आपण या ठिकाणी 20 तारखेच्या मोर्चाचं नियोजन करत असताना सरांनी आता सांगितलं की जबाबदारी कोणीतरी घेतली पाहिजे, पण जबाबदारी आम्ही घेतोय.
परंतु बाकीच्या लोकांनी सुद्धा त्या जबाबदारी झटकता कामा नये. आज या ठिकाणी 20 तारखेला जायचंय जायचंय, सगळेजण म्हणतायत आपण जायचंय, परंतु कसं जायचंय, कुठं जायचंय, तिथे गेल्यानंतर काय करायचंय, कसं निवेदन द्यायचंय, स्टेजवर कोण असणार?
अध्यक्षस्थान स्वीकारावं यास माझे अनुमोदन. धन्यवाद.